अरे वा अरे वा, माणूस दमाम बैल नाही दमाचा. हो हो हो, नखरे नखरे.
हो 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 अ,
काय कसं आहे आदत किती जाती आपला कोणत्या रेसिंग साठी?
आदत आहे आदत. हा म्हैसूर.
म्हैसूर.
हा
माल आहे आता वाचडीचं कोकणातली मागच्या हप्त्यात जी जत्रा लागली होती ना तिथला माल आहे आणि स्पेशल जत्रा करता जमा केलेला आहे माल इकडे पूर्ण.
हा, जत्रा पडता तर काय ऑफर त्यांची?
हो, ऑफर सांगायला यांचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये कमी.
हो हो, व्यवहार दोन जाईन, प्रत्येक जोडीत व्यवहारात कमी जादा होणार आहे.
हाना माराची गॅरंटी.
फुल गॅरंटी लगेच एकदम. बाकीचा विचार नाही करायचा, इसार द्यायचा, दोन दिवस खात्री करायची, काय पण असलं बैल वापस आपले.
ओके चालेल,
जे बोली करू ते बोलीला टिकू आणि इसारचे पैसे सुद्धा खाणार नाही, शेपटी खाणार नाही, ते काम नाही.
बरं ओके. हो डॉक्टर सुद्धा गॅरंटी. हाना मारायची सगळी गॅरंटी.
हा सारी बोली.
काय ऑफर याची?
ऑफर सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा होईन जाईल.
ओके, बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
शान.
तीन.
तीन तीन बैल आणले.
हो,
हा बैल पाटावरचा आहे कसा आहे?
पटावरचा आहे.
पाटावरचा आहे. काय ऑफर याची?
त्याचे एक लाख रुपये.
किती जाती कसं काय?
चौसा आहे, चौसा, चार दाती.
हं? चार दात काढे, चार दात काढे. काय म्हणले? पुढून पाहिजे भेटून जाईल.
हा देव भेटून जाईल, भेटून.
ओके. हे पण कोणत्या कोणत्या काम चालू आहे?
टांग्याला फक्त.
फक्त तांब्याला तांब्याला चालू.
हा,
ओके, यांची काय ऑफर सांगली?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. ओके. ही जोड काय नाव आपलं?
मनोज राम भोदंडे.
काय रेसिंगचा आहे का असं आहे?
हा रेसिंगचा आहे.
रेसिंगचा आहे. चालून दाखवा आम्हाला, बघून देते चप्पलपणा दर्शी. रेसिंगचाच म्हणताय तर बघूनच घेऊ म्हणतो मी.
त्याला उसच करा नाही त्याला.
जोडीमध्ये काय ऑफर आहे?
जोडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा
ओके. आणि स्पेशल पांढऱ्याची, ही पलीकडची स्पेशल?
हा कोणती याची?
हा
मग धरायचा ना पंचेचाळीस ला.
पंचेचाळीस ला. ओके. ते काय किती जाती, कोणत्या कामाला चालू आहे?
हे सहा सहा दाते जोडी. तो गाडी वखर दोही खांदी उभाट्याला चालू आहे, काय अडचण नाही.
उभा ठेव कर चालू आहे.
हो, सारी गॅरंटी त्यांची, सारी गॅरंटी.
आना माराची सारी गॅरंटी. कर जाती कामाला
कामा सर्व चांगली सगळे.
उभा ठेव खर आणून घेऊ. ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आता पण आपण आहे, परंतु आज बैल बाजार जिथं भरतो तिथं भरलेला नाही. कारण हेच की तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं, भैरवनाथ बाबाची जत्रा असल्यामुळे बैल बाजार हा लासूर स्टेशनच्या म्हणजे इकडे भरलेला आहे. अं, जागा चेंज झालेली आहे भैरवनाथ जत भैरवनाथ बाबाच्या जत्रा निमित्त. बघू शकता एकशे बडकर एक टॉप क्वालिटीचे गोरे आणि बैल सुद्धा आलेले आहे. तर मी संपूर्ण आपल्या चॅनलमध्ये दाखवणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकतच असतो. धन्यवाद.
तर पलीकडचं कसं किती जाती काय?
आदत येतो.
आधा ते त्याची काय ऑफर आहे?
हो. एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार. कमी जास्त होऊन जाईल व्यवहार?
होईल ना.
ओके, चला तिकडे. पलीकडचं कोणता आहे?
तो पण आदत आहे.
तो पण आधा ते.
हम्म.
काही चालेल एक वाखराला तांग्याला?
नाही.
काहीच नाही, आडा नाही भाऊ.
नाही. हा.
काय ऑफर आहे याची?
त्याची बेचाळीस.
बेचाळीस हजार. व्यवहारात कमी जास्त होईल सांगायची ऑफर म्हणजे ते भाऊ.
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव तेवीस छत्तीस झिरो सात पंच्याण्णव.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जे आदात बच्चे दिसत आहे आणि हा खास करून हा पाटावर चालणारा बैल आहे, हा घेण्याचा प्रयत्न करा. हा भाई परिचय सांगा. परिचय नाही का?
हा बरं सांगतो ना.
नाव गाव सांग ना.
निलेश दिनकर माडी,
जाणार
तिसगाव.
तीस गाव. तुम्ही जोड आणली, काय कस किती दाती काय?
हा,
थोडी मागच्या बायला पुढे या चार चार दात चालून दाखवा बरं.
चार चार जाती आहेत.
कोण बघू शकता मित्रांनो, चार चार दात दुई बी का?
दोन्ही चार चार जाती.
कोणत्या कामाला चालू आहे?
हा, कामा चालू आहे.
कामाला रेसिंगच्या कामाला आहे दुई बी.
रेसिंग दोन्ही पण काम.
चालून दाखवा बरं दर्शन. माग लोटाला हाणाला कोण नाही यांना. बरं जाऊन द्या. काय कामाला कोणत्या चालू आहे म्हणे?
सगळ्या कामाला चालू आहे.
उभाटे वखर
हा, व- वखर गाडी चार चार लाख.
चार चार दाती दुई बी. ऑफर काय?
पंच्याऐंशी हजार.
किती?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच काळे गोरे. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस शहाण्णव चोपन्न सत्याऐंशी.
तर या नंबरवर संपर्क साधून हे गोरे घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
हा,
परिचय?
अजित सय्यद, गाडे पिंपळगाव.
गाड्या पिंगा पिंपळगाव.
हा,
आज ही जोड आणली, किती जाती कसं काय?
कडदाती.
कडदाती.
हो, कामा सर्व चांगले सगळे.
कामाला उभाटे वखर आणून घेऊ. ओके. का परिचय द्या आपला, परिचय द्या एकदा.
बिगर दात.
सोडून दाखवू राहिले काय?
हा हातात घेतो ना. चा
काका एकदा परिचय द्या आपला.
अशोक पवार, राहणार किन्नळ.
की ना आज किती आणले आपण?
आज अं, सात आहे.
सात आहे.
हा,
तर व्यवहार झाला का त्याचा?
नाही अजून एकच दिला सकाळीस.
नाही अजून. हो का?
हो,
तर आज तुम्ही जी जोडी धरलेली आहे या जोडीची आम्हाला माहिती द्या.
हे आदत आहे, चालू आहे वखराला गाडीला, बिगर जाते.
गाडी वाखराला चालू आहे, गाडी वाखराला चालू आहे, कम्प्लीट आहे.
हो, कम्प्लीट लगे दोन्ही खांदी. हे दोन दोन दाते.
हे दोन दोन दात. त्यांची ऑफर काय म्हणले?
यांची पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये.
हो, होईल ना.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ओके, द्या त्यांना बांधून. चालून दाखवा बरं त्यांना, त्यांना चालून दाखवा आम्हाला.
ते धर. हे तर काडी काडी घेऊन टाक. दम्मन चालू, दम्मन चालू ते ना.
बघू शकता मित्रांनो, जोड आहे.
काडी उचलून घे, काडी कोणी नाही.
क्वालिटी पाहिजे. द्या बांधून, जा जा. इकडे एक जागा नाही आज बाजार इकडं दुसऱ्या जागेवर भरल्यामुळं.
चा
ओके, काय ऑफर म्हणले मामा?
पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार.
हो, होईल होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
चालाची बी गॅरंटी सगळी. वखर गाडी दोन्ही खांदी.
ओके चालेल. वाकराला चालू आहे.
हो, वखर गाडी दोन्ही खांदी.
ओके चालेल.
ते बैल तर पुढचे बैल.
या शेठ.
हा भाया, ही जोड किती दाती? कस दोन दोन दाते.
दोन दोन दाते, दोन दोन. हा, सगळ्या गाडी वक्कर उभाट्या आणून घ्यायची.
कोणत्या कामाला चालू आहे? उभाटे आणून घ्यायचे.
हा, दोन दिवस खात्री करायची, मग पैसे द्यायचे.
ओके, तर काय ऑफर यांची मग?
हा, सांगाल त्यांचे पंच्याण्णव हजार, व्यवहार कमी जादा होऊन जाईल.
पंच्याण्णव हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
हा, जत्राची ऑफर देऊन टाकू आज.
जत्रेची ऑफर आज. ओके, आणि हे इकडे सिंगल कसा आहे?
सिंगल गावराने, तो गाडी वक्कर चालू आहे.
गावराने गाडीवर खर्च चालू आहे.
हा,
किती जाती देऊ?
तो सहा दाते.
सहा दाते.
हा, तो काय पंचवीस हजार रुपये किंमत.
ओके, पंचवीस हजार रुपये. आणि हा दोन दाते, याचे काय फायनल बावीस.
हा दोन दाते. हा फायनल बावीस ला द्यायचा. हा, सगळ्या बोलीत देऊ, सगळ्या कामाला दोन दिवस पैसे द्यायचे, ओळख द्यायची.
सगळं कामात बोलले. किती जाती म्हणतो?
दोन दात, दोन दात.
दोन दाते. ओके,
हा
आणि हा
हा दोन दात आहे, गाडी वक्कर चालू.
दोन दाते, गाडी वखर चालू.
हा,
याचे काय ऑफर आहे?
एक सांगाल चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये.
हा, होऊन जाईल, होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ओके, एवढंच आहे का?
तेवढंच बस.
मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव तीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. आपण जी रील घेतली आहे यांची सगळी दावणची रील आहे.
ओळख दिली तर आपण दोन दिवस पैशाला थांबू, खात्री करून मग पैसे आणून द्यायचे.
ओके चालेल, धन्यवाद. जोडी सांगा मला कशी काय? माझ्या साईडला होऊन जाय तू.
ते बांधू राहिले, दोन मिनिटं बांधू दे त्याला.
किती आणले म्हणे आज?
तीन आहे आज, तीन.
तीन आज.
हो, तीनच बैल आहे आज.
या जोडीची कसं आहे काय, किती जाती, कोणत्या कामाला चालू आहे?
ते सहा सहा दाते जोडी. तो गाडी वखर दोही खांदी उभाट्याला चालू आहे, काय अडचण नाही.
उभा ठेव कर चालू आहे.
हो, सारी गॅरंटी त्यांची, सारी गॅरंटी आणा मारायची.
हाना माराची सारी गॅरंटी. तर काय ऑफर यांची मग?
त्यांचे सांगायला ऐंशी हजार.
ऐंशी हजार आहे.
हा,
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला दोन चार हजार कमी होईल का?
दोन दोन पाच हजार माग पुढे होईल, काय अडचण नाही.
मागं पुढे होऊन जाईल.
हो,
ओके, दुसरा कोणता म्हणे? एक
हे एक दोन दात वासरू आहे.
दोन दात वासरू आहे.
हो,
काय रेसिंगचा आहे का असं
नाही नाही, रेशीच आहे, शेतीचाच आहे, शेतीचाच आहे.
शेतीचा? तर दोन दोन दात आहे.
दोन दात आहे. हो, गाडीला वाखराला चालू आहे.
टांग्याला चालू आहे का? चालू आहे बुवा.
हो, त्याच्या ऑफर काय हिशोबाने देऊन टाक पस्तीस ला.
काय ऑफर यायची? पस्तीस लोक.
हो,
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
घ्या ना, पंच्याण्णव पंचेचाळीस पंचावन्न सव्वीस झिरो दोन.
नाव काय म्हणे आपलं?
नजीर शेठ.
बर चालेल. म्हणताय ते
ते मागे ते चाळीस पर्यंत
तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणलं त्यांना फायनल एकावन्न हजार रुपये.
एकावन्न हजार रुपये.
हा,
बघू शकता मित्रांनो, क्वालिटी गोऱ्यामध्ये.
ह्यो बी रेसिंगचाच आहे का?
हा, दोन्ही पण आदत आहे.
याच्या आता पण याला दाखल नाही ना आम्हाला पळून ते
पळायला जर तांगड्या दुखावशान तुम्ही.
नाही नाही यार, मग आता तुम्हाला क्वालिटी दाखा दाखायची ना आपल्याला प्रेक्षकांना.
आठ करशान नंतर बी काम करायचंय, वावरात जाऊन पाणी बिणी भरायचंय थोडं.
नाही नाही, पाणी आज भरू नका, आज जत्रा निमित्त आहे, तुम्ही गोरे चित्ते घर दाखा.
हा, वासर क्वालिटी.
याची दिसली आम्हाला क्वालिटी, पण त्याची क्वालिटी
हा, दोन्ही पण तशी, दोन्ही पण तशीच आहे. ते पण आहे बा.
हा मागवा मागवा,
अंगार नेऊन देते हुशार राहते.
काय सांगतेत नाही.
काय काय
जोडीमध्ये काय ऑफर आहे?
जोडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा
ओके. आणि स्पेशल पांढऱ्याची, ही पलीकडची स्पेशल?
हा कोण याची?
हा
मग धरायचा ना पंचेचाळीस ला.
पंचेचाळीस ला. ओके.
ते ढवळ्याची विचारते, यांची नाही विचारत. यांचे त्यांना पंच्याण्णव सांगून दिलेले फायनल. एक लाख सांगतो पण पंच्याण्णव ते म्हणजे काय कशी पण तशी.
ढवळ्याची पंच्याऐंशी.
हा,
आपल्या इकडे आज किती आणले होते आपण?
आपण ते दोन आणि हे दोन चार आणले.
चारच आणले आज.
हे यांचे एक लाख रुपये सांगायला, सव्वा लाख रुपये, पण मग कसं आहे थोडं लोक नाही का थांबले बा.
हा, देण्या घेण्यामध्ये कमी जास्त होतो.
करू करू
बघू शकता मित्रांनो, रेसिंगचे गोरे आहेत दोन्ही पण.
हकालावर थोडे.
हो हो हो. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
बोला. ओके मित्रांनो, हे दोन, हा ही पण जोड दाखवले मित्रांनो, ही पण जोड त्यांचीच आहे.
ती पण जोड दाखवा ढवळी बरं का. हा,
पंच्याऐंशी हजार म्हणताय. किती आहे, किती दाती ते?
ती दोन दोन जाते ना गाडीला.
दोन दोन दात. कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला चालू आहे.
हा चाल,
ओके. काय म्हणता? पंच्याऐंशी कमी जास्त होऊन जाईल.
त्यांचे पंच्याऐंशी करून टाकू, पण कमी जास्त करून ढवळ्याचे ढवळे कमी जास्त करू ना.
हा ओके चालेल.
यांचे बी लाखाचे बाहेर सांगतो, पण जवळ आले करून टाकू.
ओके चालेल मित्रांनो, मोबाईल नंबर सांगितले तर सांगितलेला आहे, फक्त तुम्ही बघा. धन्यवाद. काय नाव आपलं?
मनोज राम भोदंडे.
काय रेसिंगचा आहे का असं आहे?
हा, रेसिंगचा आहे.
रेसिंगचा आहे. चालून दाखवा आम्हाला, बघून देते चप्पलपणा दर्शी.
चल
रेसिंगचाच म्हणताय तर बघूनच घेऊ म्हणतो नेमकं.
चल, त्याला उसच करा नाही त्याला.
आणायची गरज नाही.
नाही नाही, बेगर राहते.
किती जाती बिगर जात आता ते काय ऑफर यायची?
हा दादा, त्याचे पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न हजार रुपये. टांग्याला जाणेले एखादा काही नंबर काढले त्यांना गेले का?
हा, चांगला आहे. हा, काढेल. हा, खरं काढेल ना.
करत का नाही असं काढले. ओके, मोबाईल नंबर सांगा आपला.
एकोणऐंशी बहात्तर अडुसष्ट अठ्ठेचाळीस अठ्याहत्तर.
कोणत्या गावचे?
बाबरगाव.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा. एकावन्न हजार म्हणताय, कमी जास्त होऊन जाईल.
हा हा, होईन कमी जास्त.
ओके चालेल.
बघू शकता मित्रांनो, रेसिंगचा गोरा गोरा दिसतोय. चला बाईट आपण त्याची घेऊन टाकू. आज चीज आणली काय? कशी क्वालिटी?
नमस्कार.
नमस्कार. एकदा पळून दाखवा डबा.
पळून बोल, पळून दाखव रे
हो, क्वालिटीच बघायची, क्वालिटीच बघायची आज. बघा मित्रांनो, नखऱ्या नखऱ्या.
भैया भैया, वाजव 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 वाजव.
अरे वा अरे वा, माणूस दमाम बैल नाही दमाचा. हो हो हो, नखऱ्या नखऱ्या.
हो हो हो,
काय कसं आहे आदत?
आदत आहे आदत.
किती जाती आपला कोणत्या रेसिंग साठी?
हा म्हैसूर.
म्हैसूर.
हा
काय कसं ऑफर त्याची?
हा पर पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे आता. आज किती आणले आपण?
आज सहा वाजता आणलेले.
सहा वासर आणलेले. त्या त्याला बांधून आपण आता दुसरे बाईट घेऊ.
हा
त्याला द्या बांधून, आता बाईट घेऊन टाकू दुसरी. आज चीजच आणली पण.
हा वस्तू आहे.
हा, क्वालिटी क्वालिटी. तसंच राहा, एक फोटो घेऊन टाकू.
ये कम बोल रहे हो.
अरे तुम कभी बोलेंगे की सौ रुपये कम कर लो तुम्हारे.
नाटक मत.
हा मग असे आम्हाला
किती म्हणताय त्याचे?
ते सत्तर हजारला मागून राहिले दादा, त्यांना एक्क्याण्णव हजार बोलले.
एक्क्याण्णव हजार.
हो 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 बोला.
फायनल फायनल किती द्यायचे?
फायनल फायनल पंच्याऐंशी हजार ले.
हो का? आज किती आणले होत्या?
आज वीस बावीस बैल आहे.
वीस बावीस. चला दाखवा दुसरे.
हा जा इंटरव्ह्यू करतील शेठ जरा.
बरं, ओके.
सौ भी कम नहीं होंगे पाऊस को.
चला सेट, चला पुढं आपल्याला द्या बाईट. आज किती आणले होते सेट? आज किती आणले होते?
आज बावीस तेवीस बैल आणले दादा.
बावीस तेवीस बैल आणले.
हो, जत्रा करता आज भारी भारी बैल आणले आज मस्त एकदम.
नाही, आज जत्रा पडता लागतच होते, लांब लांबून आपल्याला जत्रेला येत असतात
हो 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 हा हा आपली वर्षातून एकदा सावंगीतली भैरवनाथ बाबाची जत्रा निमित्त जे आहे ना माल छाटूनच आणतो आपण आणि चांगल्या क्वालिटीचा आणतो एकदम.
चांगल्या क्वालिटीच्या.
हो हो
तर व्यवहार झाला काही?
व्यवहार अजून चालला पाहू राहिले.
चालू आहे.
हो हो
मागच्या जोडीचे काय आहे काय आम्हाला?
मागची जोडीचे सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये.
एक्क्याण्णव हजार.
हो एक्क्याण्णव हजार.
किती जाती ते?
हे चार चार दात दादा.
चार चार.
हा दोन्ही खांदी फिट एकदम. हा हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे,
या एक दोन.
एकच जुळेसारखे मित्रांनो. आज स्पेशल भैरवनाथ बाबा जत्रामुळे आज स्पेशल बैल आणलेला आहे व्यापाऱ्यांनी. आपण बाईट घेणार आहोत यांची. हे कशी जोडी?
हे चार चार दात मध्ये दादा दोन्ही.
चार चार हजार. कोणत्या कामाला चालू आहे?
हो चार कामाला म्हणजे आता जत्रावरून आणले पण गाडीला व्यवस्थित चालू आहे एकदम.
गाडली व्यवस्थित चालू आहे.
हो हो हे म्हशीच्या जत्रेचा माल आहे आता वासडीचं, कोकणातली मागच्या हप्त्याची जत्रा लागली होती ना तिथला माल आहे आणि स्पेशल जत्रा करता जमा केलेला आहे माल इकडे पूर्ण.
हा, जत्रा पडता जाऊ.
हो ऑफर सांगायला यांचे नव्वद हजार रुपये.
तर काय ऑफर त्यांची? नव्वद हजार रुपये कमी.
हो हो व्यवहार दोन जाईन, प्रत्येक जोडीत व्यवहारात कमी जादा होणार आहे.
हाना माराची गॅरंटी.
फुल गॅरंटी लगेच एकदम. बाकीचा विचार नाही करायचा, इसार द्यायचा, दोन दिवस खात्री करायची, काय पन्नासला बैल वापस आपले.
ओके चालेल.
जे बोली करू ते बोलीला टिकू आणि इसारचे पैसे सुद्धा खाणार नाही, शेपटी खाणार नाही, ते काम नाही.
बरं, ओके.
ही कशी जोड आहे?
हे दोन दोन दाते दादा.
दोन दोन हे कोणत्या कामाला चालेल?
हो हो हे मशीन आले हे बी. हे गाडीला अवताला दमा दमान चालत आहे समजा अजून बच्चे हे कामाला जे आहे ना तो कसलेले बैल नाही.
गाडीला आदत आहे.
हो हो
ओके, यांची काय ऑफर आहे?
ऑफर यांचे सांगाल पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
हो होऊन जाईल यांचं व्यवहारात कमी जादा.
ओके चालेल. या
हे बिगर दाते पण वाकराला सुद्धा चालू आहे.
बिगर जाते वापरा
हो वाकराला सुद्धा चालू आहे बनाट एकदम.
बनत एकदम.
हा वाकराची सुद्धा गॅरंटी देऊ यांची आपण.
एखाद्या शेतकऱ्याला सिंगल फोडून जोड पाहिजे तर बैल आहे.
देऊन टाकू दादा, देऊन टाकू.
ओके ओके. यांचे काय ऑफर सांगितली?
ऑफर यांचे सांगाल पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हो हो
ओके. या इकडे हे गावरानी हे कसं आहे?
हे गावरान बैल दादा दोन्ही. या ठिकाणी
ओके, आपण या तिकडे बघू.
हा हे गाडीला वकराला बनाट चालू, याची ज्याची म्हणले त्यांची गॅरंटी एकदम सगळ्या टॉपचे एकदम लगेच एकदम गॅरंटेड एकदम.
तर एक सगळ्या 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 कामाला काय ऑफर यांची?
ऑफर सांगाल पंच्याण्णव हजार त्यांची.
पंच्याण्णव हजार.
हो हो दादा बाजारात किंमत सांगायची वेगळी असते, व्यवहाराला बसले म्हणजे शंभर टक्के कमी जादा करून होणार आहे आणि गॅरंटेड देणार आहे आपण, विशेष नाही काही.
कमी जास्त होऊन जाईल. हा चालेल.
बाजारात आपण विका करताच आणले, फक्त घेणारा पाहिजे.
ओके.
हे दोन गावरान दादा
हे कसं आहे?
किंमत एक करता धावरीला आले, एक सहा ते हे बांडा येते तीन व्यापारी मागू राहिले.
हा किती म्हणतायत?
हो हे सिंगल लागला सिंगल देऊ, जोड मध्ये लागला जोड देऊ.
ओके.
हो हे जोडीचे सांगायला यांचे पंच्याऐंशी हजार, ते सिंगलचे एक्केचाळीस हजार रुपये.
काय ऑफर आहे? पंचेचाळीस हजार, एक्केचाळीस हजार.
हो एकदम व्यवस्थित लगेच कामाचं म्हणजे आतिक शेटचे धावून म्हणजे कामाचा विचारच नाही.
सगळ्या कामाला चालू. ओके. ही जोड कशी?
हे करतात धावरीला जात, हे सहा देते करतात ते.
हे करदा ते पलीकडे
हा हा हा
शंभर रुपये.
काय ऑफर यांची?
ऑफर यांचे सांगायला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये.
हो सारखा शिक्का एकदम.
आपल्याकडे कोणते कोणते बैल भेटतात असतात?
आपल्याकडे गावरान भेटत या, खिल्लार भेटत या, जे लागले ते भेटून जाते आपल्याकडे.
शेतकऱ्याची जशी ऑर्डर असली तसे बैल
जसे जसे आपण हप्त्याला सगळ्या जातीचे बैल घेऊन येतो.
सगळ्या जाती.
हो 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 आपल्याकडे आज जत्रा करता स्पेशल गावरान माल आणला आपण आज.
आणि आज स्पेशल भैरवनाथ बाबा जत्रा असल्यामुळे आज
हो हो
क्वालिटी दिसली आज. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या माझं नाव नाव रईस बाबा शेख, मी राहणार देवघर अंगारीचा. माझा मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस झिरो पाच नव्याण्णव एकोणचाळीस. ते बैल आपल्याकडे पलीकडे.
ओके चला.
ये दे रहे क्या?
हे दोन सहा सात आत मध्ये दादा.
सहा सात आठ गावरानवरील कोणत्या कामाला चालू आहे?
हा गावरान ओरिजिनल. हो गाडीला अवताला व्यवस्थित एकदम लगेच एकदम.
व्यवस्थित आहे.
हो व्यवस्थित एकदम.
ओके चालेल. यांची काय ऑफर सांगितली?
यांचे नव्वद हजार सांगायला.
नव्वद हजार.
हा हा ते एक शिंगल आहे.
ओके चालेल. ते सिंगल ह्यो कसा आहे?
हे गाडीला चालू आहे दादा, बिगर दाते अजून.
बिगर जाते गाडी चालू आहे.
हो गाडीला चालू आहे.
ओके.
याचे सांगायला एक्केचाळीस व्यवहारात होऊन जाईल कमी जादा.
जबरदस्त कमी जास्त एवढीच होते.
हो हो.
ओके चालेल, धन्यवाद.
घेतला आणि वरून पैसे घेतले.
किती मध्ये देईल समजा?
समजा नव्वदच्या आत बाहेर पडन त्यांना.
नव्वद हजार.
हो हो.
ओके ओके चालेल. तेरा आणले आज.
आज तयार आहे.
तर हे बैल कसं सिंगल आहे का?
नाही, जोडच आहे दोन्ही पण.
जोडच आहे का?
हा.
तर किती दाती आहे काय कसं?
आता ते अजून बच्चे आहे ते, दात नाही केले.
आदात बच्चे.
हा.
कोणत्या कामा वखरली चालू आहे?
तांग्याला चालू फक्त.
टांगेल चालू आहे.
हम्म.
यांचे काय ऑफर?
त्यांचे सांगायला साठ हजार.
साठ हजार.
हम्म.
ओके.
हे पण दोन्ही आदत बच्चे.
हे बी आदत आहे, दोन्ही आदत टांगेल चालू आहे.
हा, दोन्ही पण आदतच. हे पण तांग्याला चालू.
तर यांची काय ऑफर?
पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर हजार. ओके. बघू शकता मित्रांनो, भैरवनाथ बाबाच्या जत्रा निमित्त स्पेशल गोले गोरे चांगले आणलेले.
गोरेच आणले आज.
हे एक एक किती दाती?
हे दोन दोन दात.
दोन दोन दाते टांगेल चालू आहे.
तांग्याला चालू. हो.
यांची काय ऑफर आहे?
त्यांचे सांगायला सत्तर हजार.
सत्तर हजार.
हम्म.
ओके.
राम राम मामा.
हा ये
हे आदात बच्चे अजून दात नाही केले.
आदत बच्चे दात नाही गेले.
हा.
कोणत्या कामाला चालू आहे?
तांग्याला फक्त.
फक्त टांग्याला.
हो.
ओके. बघू शकता मित्रांनो, टॉपच क्वालिटीचे यांच्याकडे गोरे असतात. एक से बडकर एक आहे. ही पण जोडी दोन दोन दात.
हे दोन दोन दात.
एखाद्या शेतकऱ्याला सिंगल जोड फोडून पाहिजे भेटून जाईल.
हा, देव भेटून जाईल, भेटून जाईल.
ओके. हे पण कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
तांग्याला फक्त.
फक्त तांब्याला तांग्याला चालू आहे.
हा.
ओके. यांची काय ऑफर सांगली?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
ओके. ही जोड
हे सहा सहा दात, सगळ्या कामाला चालू, गाडीला, वखराला, सगळ्याला.
सगळ्या कामाला चालू आहे. उभं ठेवकर आणून घेऊ शकतो.
हा हा, उभा वखराला झोपून देऊ.
ओके. काय ऑफर यांची?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
ओके. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणाला दोन चार हजार कमी होईल?
पाच हजार कमी करू.
ओके. हा कसा सिंगल?
यो यो सहा दहा ते.
सहा दहा ते.
हम्म.
याची काय ऑफर आहे?
त्याचे सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये.
हम्म.
ओके. तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, सगळ्या कामाला चालू.
ओके. एवढे आणले होते आपण.
हा, तेरा आणि
याचे फोटो घ्यायचा आपल्याला, त्याला बोला. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
घ्या, सत्तर अठ्ठावीस एकोणसाठ त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
ओके. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. एक से बडकर एक बैल इथं भेटत असतात. धन्यवाद. परिचय सांगा काका एकदा.
माझं नाव गणेश प्रल्हाद राठोड, राहणार छत्रपती संभाजीनगर, गाडीवाट तांडा नंबर दोन.
हा. आज किती आणले व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. किती आणले आज तुम्ही?
तीन.
तीन तीन बैल आणले.
हो.
हा बैल पाटावरचा कसा आहे?
पटावरचा आहे.
पाटावरचा आहे. काय ऑफर याची?
त्याचे एक लाख रुपये.
किती जाती कसं काय?
चौसा आहे.
हं?
चौसा. चार दाती.
चार दात काढे, चार दात काढे. काय म्हणले याची ऑफर?
एक.
एक लाख.
हम्म.
काही पट पास करले, गट पास?
हा.
तर मग एकाचं कारण काय?
सांभाळणार नाही ना त्याला कोणी आता.
सांभाळणार कोण नाही.
हम्म.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
होईल ना.
ओके. एक मिनिट थांब.
टच.
हा.
काका परिचय द्या एकदा.
रामकिशन थोरात, बाबुळगावकर.
आज किती आणले होते?
दोनाचे.
हे दोनच आणले.
हा.
बघू शकता मित्रांनो, ही जोड आणली.
दोन दोन दात.
दोन दोन दाते. कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखर.
गाडी वखराला चालू आहे.
पोरं मारायची सारी गॅरंटी.
उभा टेवकर चालन का?
नाही बोईटा.
उभा टेवकर सुद्धा गॅरंटी. हाना मारायची सगळी गॅरंटी.
हा, सारी बोली.
काय ऑफर याची?
ऑफर सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, वैंदे.
ओके, बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस डबल झिरो चौसष्ट पंचावन्न.
मित्रांनो, नंबर संपर्क साधा आणि ही जोड घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.